नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सांगवी बुद्रुक मधील कोळेकरवाडी येथे तुरीची रास करताना एकाचा मृत्यू झालाय. कोळेकरवाडी येथील शेतकरी मल्हारी बाजीराव घावटे, वयवर्ष 50, हे शेतातील तुरीची रास करत असताना अपघात घडलाय. सदर अपघात नुकताच घडला असून तुरीची रास करताना कापणी यंत्र सदर शेतकऱ्यांच्या अंगावरून गेल्यानं त्यामध्ये अडकून त्याचा जागीच मृत्यू झालाय. मल्हारी बाजीराव घावटे हे अतिशय मेहनती शेतकरी असून अशा तऱ्हेने मृत्यू व्हावा अतिशय खेदजनक अशी घटना घडली आहे. अशा प्रकारे कोळेकर वाडीतील सदर शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं कोळेकर वाडीतील जनता हळहळ व्यक्त करते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.